जळगाव येथे काँग्रेस कार्यकर्त्यांच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले होते. या कार्यशाळेत प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय खासदार व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण हे उपस्थित होते. जळगाव येथे झोपडपट्टीधारकांच्या अडीअडचणी समस्या सांगण्यासाठी झोपडपट्टीधारक जेव्हा अशोकराव चव्हाण यांच्याकडे जाण्यास स्टेजवर गेले असता त्या ठिकाणी उपस्थित असलेले काँग्रेसचे आमदार भाई जगताप यांनी त्यांना निवेदन घेऊन बाहेर काढले. याच गोष्टीचा तीव्र राग पीआरपीचे जगन सोनवणे यांनी व्यक्त केला व आमदार भाई जगताप यांनी आपली भाईगिरी संपवण्यासाठी पीआरपी येणाऱ्या सर्व निवडणुका स्वबळावर लढवेल असा इशारा देखील दिला. तसेच काँग्रेसच्या कार्यशाळेमध्ये माननीय जगन सोनवणे यांनी स्वागतासाठी आणलेले हार देखील तोडून फेकले. यावेळी काँग्रेसच्या असंख्य नेत्यांनी त्यांची समजूत काढण्याचा देखील प्रयत्न केला, परंतु जगन सोनवणे यांनी दलित कार्यकर्ता या ठिकाणी अपमान होत असेल तर आम्हाला अशा पक्षात राहायचे नाही असा देखील इशारा देत दिनांक 8 तारखेला आम्ही काँग्रेस भवनावर मोर्चा काढू असा इशारा देखील दिला. परंतु वेळीच जळगाव जिल्ह्याचे काँग्रेसचे नेते व माजी खासदार डॉक्टर उल्हासराव पाटील यांनी जगन सोनवणे यांची संपर्क साधून यांची भेट घेतली व या विषयावर सखोल अशी चर्चा केली. जगन सोनवणे यांची समजूत देखील काढली. तसेच या सर्व झालेल्या प्रकाराबद्दल जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही माफी मागतो असे ते बोलले. पत्रकार परिषदेमध्ये गोदावरी भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेत जगन सोनवणे यांनी देखील सांगितले की दिनांक 8 रोजी काढत असलेला हा मोर्चा आम्ही रद्द करीत आहोत अशी देखील माहिती त्यांनी दिली.
करण्यासाठी 5 तारखेला जे काँग्रेसच्या बैठकीमध्ये जे चिंतन शिबिर आणि जे कार्यशाळा झाली त्याच्यामध्ये जो गैरसमज माझा झालेला होता, कारण छोट्या छोट्या गोष्टी असतात. आमची लढाई, आमचा शत्रू हा आमचा शत्रू या देशामधला भारतीय जनता पक्ष आहे. त्यांची जी जहरीली तत्व प्रणाली आहे, जी विचारधारा आहे, जी मनुस्मृती या देशामध्ये आणू इच्छित आहे आणि या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारतीय संविधान बदलण्याचा त्यांचा मनसुबा आहे. ओबीसींचं SC, ST, NT, आदिवासी, दलित, अल्पसंख्याक, बहुजन समाजाचं आरक्षण हिसकावण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अल्पसंख्याकांमध्ये दहशतवाद निर्माण करून हे लोक या देशामध्ये देशभक्तांना देशद्रोहीचे सर्टिफिकेट या देशामध्ये देऊन त्यांना जेलमध्ये टाकत आहे. आणि विद्यार्थ्यांचा आवाज, महिलांचा आवाज, दलितांचा, पीडितांचा, शोषितांचा, बहुजनांचा, अल्पसंख्याकांचा आवाज या देशामध्ये दाबला जातो आहे. आणि म्हणून आम्ही लोकांनी जर छोट्या छोट्या गोष्टीसाठी जर या ठिकाणी भांडत बसलं तर आमचा शत्रू या ठिकाणी आमच्यावरती असणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी या शत्रूशी आम्हाला वैचारिक आणि बौद्धिक या ठिकाणी त्यांची संघर्ष करायचा आहे. आणि म्हणून जो गैरसमज झालेला होता तो आदरणीय डॉक्टर उल्हासराव पाटील साहेब यांच्या शब्दाला आम्ही नेहमीच मान देत आलेलो आहे आणि सरांच्या शब्दाला मान देऊन उद्याचं आंदोलन आम्ही या ठिकाणी रद्द केलेलं आहे.